तर भाऊ तुम्ही म्हणजे की आजी भाऊ सकाळी सकाळी त्याच्या आजीसोबत बाहेर का बसलाय? चला बरं पुढं बघू काय आहे काय नाही. तर भाऊ सकाळी सकाळी झोपेत असताना लय भारी गाण्याचा आवाज आला होता म्हणून बाहेर गेलो बरं का. बाहेर जाऊन पाहतो काय तुम्ही बघा बरं काय आहे काय नाही.
रेणुका देवीला असा चुळी पातळाचा इमान, राचीन तू सुखी समाधान. अशी हरे हरे गंगा बाण गंगा पातळ गंगा भीमा चंद्र भागा. अशी धर्म ध्रुपतान केले, पैठण मध्ये एकनाथ महाराजांनी हट्ट केले. असे दिले त्यांच्या नावाने आईने वस्त्रदान. बाबा गेले गणा गोताची जावण करून, चौऱ्याऐंशी हजार लाख लक्ष जन्म. असा घेतला मोराचा त्याने जन्म. अशा निळावंतीला इत्वा दिलं देण झाला चांगुनाच्या वाड्याला गेला. धर्म चांगुनान केले, पाच पक्वानाचे भोजन केले. अशा शिवशंकराला धर्म दिले, शिवशंकराला पसंत नाही आले. अशा चिलव्या बाळाचे भोजन केले, सत्व चांगुनान नाही जाऊ दिले.
तर भाऊ तुम्हाला वाटलं अजून SantaClaus वगैरे का, म्हणून SantaClaus वगैरे काहीच नाही बरं का. आपण सांता क्लोजला मानित नाही, आपण डायरेक्ट वासुदेवाला मानतो बरं का. तर भाऊ मला कमेंटमध्ये खरं खरं सांगायचं बरं का, तुमच्या इथे हे बाबा असे गाणे म्हणायला आले का नाही, खरं सांगा बरं का.